मित्रांनो, राज्यात अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बऱ्याच शेतकरी बांधवांचे नुकसान झाले. यात विहिरीची पडझड, विहिरी खचून गेल्या, त्यात गाळ जमा झाला. मित्रांनो, यासाठी शासनाने एका विहिरीसाठी 30,000 रुपये या ठिकाणी अनुदान देण्याचे घोषित केले. तर मित्रांनो, यासाठी आता आज ती 13 ऑक्टोबर 2025 रोजी शासन निर्णय प्रकाशित करून तो अर्ज शेतकरी बांधवांनी कसा करायचा आणि त्यासाठी संबंधित कागदपत्रे आपल्याला काय काय लागतील याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये या GRची विस्तृत अशी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा.
मित्रांनो, GR आपण या ठिकाणी पाहू शकता. सन 2025-26 या वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी अर्थसहाय्य देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण GR मित्रांनो नियोजन विभागामार्फत 13 ऑक्टोबर 2025 रोजी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याकरिता संबंधित शेतकऱ्यांनी संबंधित गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करणे आवश्यक राहील आणि सदर लेखी अर्जाची पोचपावती गट विकास अधिकारी यांनी अर्जदारास तात्काळ देणे आवश्यक राहील. अर्जासोबत विहिरीची नोंद असलेला सातबारा जोडणे अनिवार्य आहे. जिल्ह्यातील ज्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी अथवा पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहे त्या तालुक्यातील संबंधित गट विकास अधिकारी यांनी संबंधित तांत्रिक अधिकारी यांचा पंचनामा झालेल्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची स्थळपाहणी करून सिंचन विहीर निहाय दुरुस्तीच्या कामाचे अंदाजपत्रक तयार करण्याबाबतचे आदेश देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि यानंतर सदर आदेशाच्या दिनांकापासून 7 दिवसाच्या आत त्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची तांत्रिक अधिकारी यांनी स्थळ पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्रक तयार करावे आणि गटविकास अधिकारी यांनी तालुक्यांचा एकत्रित खर्चाचा अहवाल तातडीने संबंधित जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करावा असे निर्देश मित्रांनो या ठिकाणी GRमध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारे पात्र असलेल्या लाभार्थ्यांची यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी आणि जिल्हाधिकारी यांच्यामार्फत खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी मान्यता देण्यात आलेल्या तालुकानिहाय खर्चासाठी निधीची मागणी शासन स्तरावर करण्यात यावी. शासन स्तरावरून आवश्यकतेनुसार निधी वितरित करण्यात येईल आणि सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अनुज्ञेय असलेल्या अंदाजपत्रकीय खर्चाच्या 50% रक्कम आगाऊ स्वरूपात जिल्हाधिकारी यांनी विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी उपलब्ध करून द्याव्यात. सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरिता अर्थसहाय्य मान्यता दिल्यानंतर दुरुस्तीचे काम चालू आर्थिक वर्षात पूर्ण करावे आणि त्यानंतर दुरुस्त केलेल्या सिंचन विहिरीचे जिओ टॅगिंग करण्यात यावे आणि दुरुस्तीपूर्वी व दुरुस्तीनंतरचे जिओ टॅगिंग असलेले फोटो काढण्यात यावेत. मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहिला. मित्रांनो, शासन निर्णय किंवा परिपत्रक मिळवण्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची. मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जॉईन होऊन आपण अशाच प्रकारचे GR किंवा परिपत्रक आपण त्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढील अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.